नमस्कार. निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते, कारण सत्याने व्हिडिओ दाखवल्यामुळे निरूपा तर खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, देविका तू पुन्हा एकदा आम्हाला फसवलंस. देविका, आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू मात्र आमचा विश्वासघातच केलास. तेव्हा लगेच देविका म्हणते, प्लीज असा विचार नका ना करू तुम्ही. आई, मी तरी काय करणार होते, माझ्याकडे पर्याय नव्हता. तेव्हा मोठ्यानी मीरा बोलते, लाज नाही वाटत असं बोलताना? देविका अगं जरा तरी विचार करायचास ना वागताना. का असं वागलीस देविका? असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा देविका बोलते, तुम्हाला कोण सांगतं मध्ये मध्ये नाक खुपसायला? अरे तुम्ही तुमचं बघायचं ना, तुम्ही उगाचच माझ्या आयुष्यामध्ये का लुडबुड करताय? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती लगेच मोठ्याने बोलते, बस झाला, अति होतंय आता. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला काय तुमचं ऐकून घ्यायचं? तुमचं वागणं कसं आहे ना या गोष्टीचा तरी विचार करा. त्यावेळेला आजी देविकाच्या जवळ जाते आणि देविकाच्या सटासट कानाखाली मारते. देविकाला बोलते, तोंड बंद कर देविका तुझं, कारण तुझं जे वागणं आहे ना ते चुकीचं आहे, पण तुला कळतच नाहीये देविका तू काय वागतेस ते. देविका अगं जरा तरी विचार करून जा. तेव्हा लगेच देविका म्हणते, काय विचार करू, येता जाता या घरात मीराचं कौतुक, येता जाता मला प्रत्येक वेळेला तुम्ही तोंडावर पाडता. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सर्वांना समजून घेण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही मात्र माझा तिरस्कारच करता. का सारखं सारखं तुम्ही मला तुझ्या श्रीमंत बापाला बोलव असं सांगत असता? खरं तर त्यांची इथे यायचीच इच्छा नाही, तर मी तरी काय करणार? तेव्हा आजी बोलते, म्हणून ह्या खोटेपणाचा आधार घेतलास तू? देविका तुला लाज कशी वाटत नाही? हा खोटेपणा करायची गरजच काय होती? तेव्हा देविका बोलते, पुरे, आता हा विषयच मला ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. देविका तुझं वागणं खूपच चुकीचं आहे आणि ते तुला कधी समजणार देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की देविका, तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, येता जाता माझा अपमान करायची गरजच नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला माझा अपमान करता. आणलं मी या नाटकी माणसाला या घरात, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. पण खरं सांगायचं तर तुम्ही सगळेजण खोटं वागताय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मी हे सर्व केलं, माझ्याकडे आता एकच गोष्ट आहे जी तुम्हाला सर्वांना सांगायची आहे. प्लीज हे सर्व थांबवा.
तेव्हा मात्र निरूपा बोलते, तू जास्त आगाऊपणा करू नकोस हा. देविका, तू स्वतःला काही शाणी समजतेस काय? तू काय केलंस तुझं तुला तरी कळतंय का? देविका अगं जरा विचार कर, तुझ्या या वागण्यामुळे काय होतंय ते. तेव्हा देविका म्हणते, मला कळतंय आता तुम्हाला पैसे मिळणार नाहीत ना. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, गप्प बस, अगं त्या पैशांचं सोड, स्वतः तर भिकारडी आहेसच आणि तू आम्हाला पैशांची लालच देतेस. देविका खोटं बोललीस तू, तुझा बाप वगैरे काही श्रीमंत नाही हे मला आता कळून चुकलंय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला हा विषय ताणायचाच नाहीये. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका बोलते, पुरे, आता हा विषयच ताणू नका, संपवा हा सर्व विषय. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, आमची फसवणूक केलीस ना, पण तुला माहिती नाही ही निरूपा काय काय करू शकते ती. आत्ताच्या आत्ता तू या घरातून तुझ्या या खोट्या अंकलला घ्यायचं आणि चालतं पडायचा. मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे देविका. तेव्हा देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस आता हे सर्व नाटक बंद करा. मी या घरातून कुठेही जाणार नाही, कारण या घरावरती माझासुद्धा अधिकार आहे आणि तुम्ही मला या घराबाहेर काढूच शकत नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर का तसा काही प्रयत्न केलात ना तर मी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईन. तेव्हा निरूपा बोलते, तू मला पोलिसांची धमकी देतेस देविका, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा देविका बोलते, तुम्ही माझी अजून हिंमत कुठे पाहिलीत, पण जर का तुम्ही माझी हिंमत पाहिलीत ना तर तुम्हाला नक्कीच समजेल की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूप चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका आता निघ इथून, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही आहे आणि तू जर का इथून निघून गेलीस ना तर बरं होईल. त्यावेळेला देविकाला खूप राग आलेला असतो. निरूपा देविकाचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढत असते. त्यावेळेला देविका निरूपाला ढकलून देत बोलते, हे घर माझंसुद्धा आहे आणि कायद्याने तर मी पंकजची बायको आहे, त्यामुळे तुम्ही मला या घरातून बाहेर नाही काढू शकत आणि तसा प्रयत्नसुद्धा करू नका, मी शेवटचं सांगतेय. तेव्हा पंकज बोलतो, देविका खोटं बोललीस तू आमच्याशी. तेव्हा लगेच देविका बोलते, मी हेच खोटं बोलले, जो अंकल आणलाय तो खोटा आहे म्हणून. अरे पण माझा बाप श्रीमंत आहे, तो एक ना एक दिवस तुमच्यासमोर येईलच, तेव्हा मात्र तुमची बोबडी वळेल. तेव्हा लगेच सत्या बोलतो, जा जा तुझ्या बापाला घेऊनच ये जा, मला सुद्धा बघायचं आहे कोणता फॉरेनवरना बाप आणतेस तो.
तेव्हा लगेच देविका म्हणते, सत्या मध्ये मध्ये नको ना बोलूस, कशाला उगाच आगीत तेल ओतण्याची कामं करतोस. तेव्हा सत्या बोलतो, मी आगीत तेल ओतण्याची कामं करतोय? अगं स्वतःच्या मनाला विचार, आगीत तेल कोण ओततंय ओततंय ते. तेव्हा लगेच देविका खूपच चिडलेली असते. तेव्हा पंकज बोलतो, देविका आता आमचा तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही, त्यामुळे तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, गप्प बसा पंकज, मला तू या घराबाहेर नाही काढू शकत. एक गोष्ट मात्र लक्ष लक्षात ठेव पंकज, काही झालं तरी मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा मीरा बोलते, देविका ग बस कर नाटकं, का अशी वागतेस तू? आधीच तू सर्वांची फसवणूक केलेस आणि आता तू असं वागतेस, तुला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? देविका तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय सर्वांना. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतो, धूमकेतू सोड ना, अगं तू कोणासमोर डोकं आपटतेस? या मुलीसमोर तिला काहीच फरक पडणार नाही, कारण तिने ठरवलेलंच आहे की आपल्याला खोटं बोलतच राहायचं आहे आणि आपल्याला फसवत राहायचं. तेव्हा निरूपा बोलते, पण तिच्या या फसवणुकीला आता कोण सहकार्य करणार? मी तर तिला पाठीशी घालणारच नाही. त्यामुळे देविका तू आत्ताच्या आता इथून निघून जायचं, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाहीये देविका, प्लीज इथून निघून जा. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, देविका ऐक, आता तू इथून निघूनच जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सहजासहजी देविका गायकवाडांच्या घरातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.